हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आजची रेसिपी आहे आपलं तिखट वरण तर इथे मी एक तुरीची डाळ शी, एक वाटी तुरीची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे तर वरण कसं बनवायचं ते बघूया जिथे मी एक शिजवून घेतली अशी छान नरम आणि त्याच्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत टमाटो कोथंबीर कढीपत्ता आणि लसूण तर चला आता मी पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे चला तर आता आपलं तेल टाकून झालेलं आहे तर इथे बघू शकता अर्धा चमचा आपण राई टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे जिरे आणि राई तर झाली की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं लसण छान परतून घ्यायचे आता लसूण छान परतून झालेलं आहे लाल झाला आहे आता हिरव्या मिरची टाकून घेतो बिर्याणी मिरची पण छान असं परतून घ्यायचं ते बघू शकता मिरची पण परतून झालेलं आहे आपण आता थोडा हिंग टाकून घ्यायचं आहे पाऊन चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ आता हळद टाकलेली आहे हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा

तर इथे बघू शकता रे विचार आहे आणि आपण याला छान असं घोटून घेतलेलं आहे आता हे फोडणीमध्ये आपलं हे छान परतून झालेलं आहे सरसा तर चला आपण याच्यामध्ये आता हे राळ टाकून घेतली तर असं छान आपलं इतकं अशा पद्धतीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा आता याच्यामध्ये आपण जेवढं घट्ट ठेवायचं आहे किंवा जेवढं पातळ ठेवायचे तुम्ही त्या पद्धतीने पाणी टाकू शकता तर इथे बघू शकता मी एक ग्लास पाणी टाकते थोडं पातळ करायचं आहे तर पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा इथे मी मीठ टाकते एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तर अशा पद्धतीचं वरन तुम्ही नक्की करून बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब